Good morning, Aasnaas kitchen आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासाठी Aasnaas kitchen घेऊन आले चवदार चविष्ट भन्नाट अशी रेसिपी. रेसिपीचं नाव आहे पहाडी चिकन. पहाडी चिकन बनवण्यासाठी चिकन मॅरिनेशनसाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो स्वच्छ धुतलेलं चिकन, एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, हळद, अर्धा टेबलस्पून मीठ, हिरवा फूड कलर तुमच्या आवडीनुसार हवा असेल तर घ्या, नसेल तर नका घेऊ, पन्नास ग्रॅम दही, अर्ध्या लिंबाचा रस. आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. प्रथम आपण घेतोय मेजरिंग कपप्रमाणे एक कप चिरलेली कोथिंबीर, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि वन फोर्थ कप पुदिन्याची पानं आणि अर्ध्याचा अर्धा लिंबू करून लिंबाचा रस. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. फोडणीसाठी लागणारं साहित्य: चार मध्यम आकाराचे चिरलेले कांदे, खडे मसाले, गरम गरम मसाला एक टेबलस्पून, धने पावडर अर्धा टेबलस्पून, मीठ चवीनुसार, दोन टेबलस्पून दही, अद्रक लसूणची पेस्ट दोन टेबलस्पून, चार टेबलस्पून फ्रेश क्रीम अमूलचं आणि अर्धा किलो मॅरिनेटेड केलेलं चिकन. चिकन जवळपास अर्धा ते एक तास मॅरिनेट करून ठेवा, वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलं तरी चालेल. फोडणीसाठी घेतलं दोन टेबलस्पून तेल, त्यामध्ये ॲड करतोय एक टेबलस्पून तूप. आता आपण अर्धा टेबलस्पून जिरा ॲड करणार आहोत. जिरा ॲड केल्यानंतर आपण खडे मसाले ॲड करणार आहोत. तेजपान, चक्रीफूल, काळे मिरे, लवंग, वेलची, जावित्री. दोन मिनटं ते छान तेलावर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तेलात ॲड करणार आहोत मध्यम आकाराचे चार चिरलेले कांदे. कांदे आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदे आपले छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून झाले. आता यामध्ये ॲड करणार आहोत आपण आपले मसाले. सर्वप्रथम आलं लसूणची पेस्ट, धणे पावडर, गरम मसाला. दोन मिनटं हे छान परतून घ्यायचं आहे तेलावर. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत मॅरिनेट केलेलं चिकन.
दोन मिनटं आपलं चिकन मंद आचेवर छानपैकी परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण ॲड करतोय मगाशी तयार केलेली ग्रेव्ही, पुदिना, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्यांची तयार केलेली ग्रेव्ही. तेही दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं मंद गॅसवरच. गॅस मंदच ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण ॲड करतो दोन टेबलस्पून दही. आता आपल्याला हे मिश्रण झाकण ठेवून सहा ते सात मिनटं मंद आचेवर छानपैकी शिजू द्यायचं आहे. सहा मिनटं सहा ते सात मिनटं झाले आहेत आपल्या चिकनला. तेलाचा तवंग आला आहे, अगदी मस्त चमचमीत झणझणीत दिसतंय. आता याच्यात आपण ॲड करणार आहोत चार टेबलस्पून घेतलेलं अमूलचं फ्रेश क्रीम. हे सगळं ॲड करताना आपल्याला गॅस मंदच आचेवर ठेवायचा आहे. आणि आपण चिकन मॅरिनेट केलं त्यावेळेला मीठ ॲड केलेलं, आता ग्रेव्हीच्या हिशोबाने चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. हे मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, गॅस फुल करायचा नाही आहे. एकदा हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं नं त्यानंतर पुन्हा आपल्याला चिकन सात ते आठ मिनटं शिजत ठेवायचं आहे आणि गॅस मंदच ठेवायचा आहे.